सकाळ. मी आर्यन संजय वाघाडे, वर्ग 6वा क चा विद्यार्थी. आज मी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहोत. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे जन्म 27 डिसेंबर 2898मध्ये पापड या गावी झाला. त्यांचे मूळ घराणे कदम. त्यांचे पिताचे नाव श्यामराव आणि आईचे नाव राधाबाई. त्यांचे आप्पाजी जे होते ते गावाची देशमुखी करत होते, याच्यासाठी त्यांचे आडनाव देशमुख पडले. त्यांचे शिक्षण पापड या गावी झाले आणि हायस्कूलचे शिक्षण अमरावती येथे झाले. लहानपणापासून त्यांना समाजकरिता मोठे कार्य करायचे होते. यासाठी त्यांनी श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती 1932ला सुरुवात केली. या शिक्षण संस्थात कोणत्याही जातीचा विद्यार्थी सहभाग घेऊ शकतो आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना आपण कृषी मंत्री, विदर्भातील भाग्यविधाते म्हणून ओळखले जातो. अशा महामानवाचं निधन 30 एप्रिल 1927ला झाले. अशा महामानवाला माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.